माझं बाळ आठ रोज काम केलं, मजुरी मागलं तर मजुरी देना गेले, मजुरी देना गेलं तर मी म्हणले राहू दे बाबा जाऊन तुझ्या कामावर. म्हणले तर नाही नाही मला हाजरी. माझं बाळ आठ रोज काम केलं, मजुरी मागलं तर मजुरी देना गेले, मजुरी देना गेलं तर मी म्हणले राहू दे बाबा जाऊन तुझ्या कामावर. म्हणले तर नाही नाही मला हाजरी दिल्याशिवाय मी कामाला जाणार नाही. त्यानं आले आणि का म्हणले तुला कुठंच मी काम करू देणार नाही, तुझे हात पाय तोडतो, हात पाय तोडतो. म्हणल्यावर माझे लेकरू कामाला गेलं नाही भिवून. तर त्याने तसलं करून आज दोन तीन दोन दिवसात तर तसलं करून वाट लावून दिले. माझ्या बाळाला लई मारले त्यानं.
कुठं कामाला जात होता तुमचा मुलगा?
इथे लातूरला आलता कामाला.
कोणत्या गुत्तेदाराकडून?
ते पठाण सर म्हण काय पठाण पाटील काय तर आहे त्यांचं नाव, त्यांनी आले.
मिराज पठाण.
हा मिराज पटेल आहे म्हण त्याचं नाव, मला तर काय माहित आहे. मिराज पटेलकडे चालला म्हणलं होतं लेकरानं.
किती दिवसापासून चालले होते?
महिनाभर करला तर पुन्हा ते काही पैसे देना गेला आणि मी जायना आई म्हणलं, मला घरी बायको पैसे मागलेल्या मी जायना म्हणलं. त्यांनी म्हणलं तू कामावर चल, तुझ्या घरी पैसे देतो, आणि पैसे द्यायचे नाही तर कामावर न्यायचे, दारू पाजवायचे, जेवाय द्यायचे आणि तिथंच पडून राहा म्हणते रात्रंदिवस.
मग आता तुम्ही बॉडी ताब्यात घेणार आहेत का नाही?
घेणार नाही आम्ही.
घेणार नाही त्यांना, गुन्हा दाखला झाल्याशिवाय आम्ही बॉडीला हातच लावणार नाही.
मला गुन्हा दाखल लेकराचा मजा झाल्याशिवाय मी घेणार नाही. मला काय केलंय कसं केलंय मला
बॉडी हातात घ्यायचीच नाही.
मला जावल्याशिवाय मी देणार नाही.
त्यांना जसा मार आहे तसं तसं त्यांना पण आम्हाला बघायचं
माझ्या बाळाला मारल्यास का त्याचं कधी बरं होणार नाही.
आहे.
माझ्या.
तानाजी सोनकांबळे मिराज पठाण कामाला नेत होते. त्यांनी धमकी घालत होते, दारू आणि फक्त जेवणच देत होते, त्यांना हजरी देत नव्हते. हेने हजरी मागाय गेले की मला हजरी का देत नाही, माझं घर चालवावं लागतं म्हणलं तर त्यांनी म्हणले की फक्त जेवण आणि दारूच भेटणार तुम्हाला, हजरी नाही भेटणार म्हणले. तर हे ह्यांना घेऊन गेले आणि तिथं मारहाण केले. आणखी म्हणत होते आणि तू जर कामाला येत नसला तर तुझे हातपाय असेच दुसरीकडे कामाला न जाऊ देता असं मी आम्ही करतो असं म्हणत होते म्हण. आणि त्यांनी केलेच आठ दिवसामध्ये त्यांना नेऊन आणि त्यांनीच मारलेत म्हण. त्यांनी मला सांगितले जीव जाण्याच्या अगोदर आदल्या दिवशी सांगितले, मिरज पठाणीच मला दोघा तिघांनी मारले म्हणून सांगितले की मी नाही भेटल्याशिवाय मी बॉडीला हात लावू देणार नाही आणि काही करू पण देणार नाही, हे नाही पाहिजे. एक मुलगा एक मुलगी आहे मला.
नवनवीन घडामोडी जाणून घेण्यासाठी राष्ट्र माझा या आपल्या यूट्यूब चॅनलला लाईक, शेअर व सबस्क्राईब करा. धन्यवाद.